Are you sure? तुला अजून काय नको आहे?
Yeah, I'm sure.
<laughs> Sure
Sure.
Sure.
चापटावी ना तसं. ओहो,
काय
फुकट तिथे आम्ही फॅमिली सकट प्रकट.
हा मग हेच बरोबर आहे. ते उद्याच्या व्हिडिओला टाकू.
तुझी घालव इज्जत. <laughs> फुकट तिथे तू प्रकट हे वाटतं सगळं.
ओ तू हे सर हे बघ काय आहे ते. काय हे सर महाग आहे सगळं?
पैसे सगळं महाग आहे.
नाही स्वस्त असं. हा बघ हा.
हाय गाईस, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे जयेश साळवी या ब्लॉगमध्ये. तर मी आज सुरुवात किचनमधूनच केली. इथे दिसते किचनमधून केले, जेवण बनवते. आज मी जेवायला भाकऱ्या बनवल्या, तुम्हाला दाखवते. बघा, भाकऱ्या आणि मूग मुगाची भाजी बनवली, शेंगा टाकून. तिथे कुकरमध्ये लावली आहे, झाली की दाखवते तुम्हाला. तर आपली भाजी झाली आहे, मी कुकर उतरून ठेवला आहे, बघूया आता. तर कुकरचा हा वाला दांडा निघालाय स्क्रूमुळे, त्याला इग्नोर मारा. हा गरम आहे. हा झाली आहे मस्तपैकी. मी तुम्हाला दाखवते. शेंगा आणि या टाकल्यात बिया, चांगल्या शिजल्यात. ठीक, कोथिंबीर टाकते थोडी, झाली. चलो आपली भाजी रेडी आहे. आपली भाजी पण झाली. इकडे मी क्लिनिंग पण सगळी केली आहे आणि आता जायचं. आता जयेश कधी येईल ते वाट बघायचं आहे. लेट होतो त्याला, दोन वाजूनच जातो, तरी पण येत नाही. ठीक आहे, बघूया आपण आता कधी येतोय. आल्यानंतर मग तो ब्लॉग चालू करेलच. चला
चला नमस्कार मंडळी, मी आलो घरी. बाहेर पावसाचं वातावरण झालंय, पाऊस पडेल की नाही माहिती नाही. आणि आज आज मी बत्ती नाही केली कारण मला लेट झालं होतं. सो उतूने केली आज बत्ती. आज उत्तम मॅडमने जेवायला काय बनवलं आहे दाखवतो तुम्हाला. हां चला, उत्तम मॅडमने काय जेवायला बनवलं आहे बघूया. स्पेशल आहे वाटते असते ती हसते.
मी नाही हसत.
तू ते ते घालू तू माझे आई
<laughs>
मी बोलणार होतो तू माझे कपडे घाल कोणते, माझ्याकडे दोन टी शर्ट आहेत, म्हणजे ते प्रिंटवाले असतात ना की कोकण कोकण रिलेटेड स्लोगनवाले, आणि ऑलरेडी घालून बसले बघा मुंबईकर.
मुंबईकर.
म्हणजे आता कपड्या एवढे दिवस कपड्यांवर नव्हतं, आता स्लोली स्लोली ते माझे कपडे म्हणून यूज करणार आहे. चलो काय काय गेले बघूया, काय खिचडी विचडी आहे की काय. येऊया आपण जेवणाकडे. काय जेवण बनवत? ओ वरती गीर दि काजूचे गीर दिसतेत, काय म्हणतात, काजूच्या बिया दिसतात. डाळ आहे, सांबार टाईप बनवलेस की काय?
आमटी बनवले,
आमटी बनवलेस मस्त, मुगाची, मूग विथ मस्त बिया विथ शेंगा.
बिया विथ शेंगा,
मला या शेकटाच्या शेंगा खूप आवडतात, पौष्टिक असतात बोलतात, हेल्दी असतात ते म्हणून.
हेल्दी असतात. सूप पण मस्त असतं त्यांचं.
काय बोलते तुम्ही?
सूप.
सूप पण चांगला लागतो का?
हम्म.
ओ
हम्म.
चला जेवूया. अजून काय आमटीसोबत काय भाकऱ्या?
भाकरी
शो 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 भाकऱ्या भाकऱ्या भाकऱ्या. यो देव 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 भाकऱ्या.
दाखवलं मी.
चला तिने केलंय असेल माहिती नाही, बट मी आल्यावरती. <laughs> खूप दिवसानंतर आम्ही संध्याकाळी लवकर म्हणजे उजेड आहे तेव्हाच निघालोय. रोज आम्ही ट्राय करतो, आम्हाला घरून पाच वाजता निघायचं आहे. <laughs> पाचचे होतात सहा, <laughs> साडेचार वाजता उठून पण पाचचे होतात सहा, तर काय फायदा आम्हाला पाच वाजता घरून निघायचं आहे. तर कस कसं पॉसिबल आहे माहिती नाही. उद्या परत ट्राय करू आम्ही पाच वाजता निघायचं. या मॅडममुळं लेट होतं, बाकी काही नाही. तिला चार वाजता निघायला सांगितलं की ती बरोबर चा मी सांगतो रोज पाच वाजता आपल्याला जायचं आहे, उठ चार वाजता म्हणजे बरोबर आपण पाचला निघू घरून. साडेचार वाजता उठते तरी ती काय साडेचारचे साडेपाच पावणे सहा होतात निघे निघेपर्यंत.
माझ्यापेक्षा टाइम इकडंच लागतो नटापटा करायला.
चला पाऊस रोज नुसता पावसात ते विमान बघा, मी पण ते बोल.
विमान
हा बघा आपण कधी जायचं इथून तो, आपण कधी आपण कधी जायचा असा विमानात ना परत?
हम्म? कुठे कुठे घरी पुढल्या वर्षी ना.
हा याला वैताग आलाय मला असे विमान बघून. बोलतो तू
मराठी.
मराठी स्वॅग आहे हा तुझा तू मराठी. तिला अजूनही माहिती नाही कुठे चाललोय आम्ही लोक ना.
हम्म.
मी तू अभि
कोणलेच आहे.
म्हणजे ते मी जसं बोलेल तसं ते करते आहे ना.
चला आली मेट्रो आमची. ए यार बंद झाली सेकंदासाठी आपली मिस झाली.
मिस झाली.
ठीक आहे चालेल. काय खाणार तो तू? काय खाणार? काय खाणार तू? आम्ही चाललोय आज परत बॉम्बे चौपाटीला. काल तर काय भेटला नाही. आणि तिला मी आता सांगितलं आपण जाऊया बॉम्बे चौपाटीला, खाऊया काहीतरी.
मला तर माहिती.
काय खाणार आहे मग ते मत मतार कदीम जाऊ आज, मतार कदीम बघू बघू. ठीक आहे बघू तर बघू, जाऊया आणि तिथे काहीतरी खाऊया. मला पण असं खूप दिवस झाले चाट खाल्ल्यासारखं नाही झालंय ना, म्हणून चाललोय बा.
अच्छा, स्वतःला खायचा म्हणून चाललोय.
अरे तुला रे, मला काय, तो बोलले आले आता, बोललं काहीतरी खायला पाहिजे ना तुला.
मला नको.
Train approaching is for Hamad International Airport Terminal one.
आली
Please allow
आली आली.
कुठे गेली? हा ती बघा आली आतून. आता बघा कशी ओपन होईल. आज तुम्हाला परफेक्ट टाइमला तुम्हाला असं म्हणजे असे दाखवता आले मला ना मेट्रो बरोबर.
हो,
हिला काय ड्रायव्हर बिवर काहीच नाही आहे ना, ते ऑटोमॅटिक होते.
चलो.
चलो हो मस्त भेटलं ना. काय
मॅच. तू माट आहेस म्हणून तर मॅच मॅच मॅच. गणिताला गणित नाही तर काय मॅच.
गणित
मॅच.
गणित ओके.
एवढे खाली कशी काय?
ही मेट्रो एवढी खाली कारण रमजानचा टायमिंग आहे ना त्यांचा, इफ्तार सोडतात त्यामुळे पावणे सहाला
हा, इफ्तारीचा टाइम.
Doors closing.
इकडचे होतात ना.
Stand clear.
आता वाजले सहा, त्यामुळे नंतर अर्धा एक तासानंतर हे इथे.
हो, गर्दी असेल तेव्हा. आता इफ्तारीचा टाइम आहे म्हणून.
असं कॅप्शन टाकू नाही, फुकट तिथं फॅमिली सकट आणि आम्ही प्रकट असं टाकू.
फुकट ते तू प्रकट. हो,
मग काय
जमलाच नाही
Station
<laughs>
तुला.
is Al Matar Al Qadim.
मग मग काय टाकायचं?
फुकट तिथे आम्ही फॅमिली सकट प्रकट.
हा मग हेच बरोबर आहे, ते उद्याच्या व्हिडिओला टाकू आपण.
तुझी घालव इज्जत. फुकट तिथे तू प्रकट.
पण त्या व्हिडिओ मध्ये तूच खाताना दिसतोय.
तू पण खातेस तुझा मोबाईल तुझ्याजवळ.
मी नाही. चल आली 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 आली. हो फायनली आलो आम्ही लोक. कुठे? मतार कदीमला. काय बोलताय? काय पांड्या, हार्दिक पांड्या. कसं कसं तो ट्रॉफी सोबत पांड्याने फोटो काढलाय ना तसं. तो काय
ट्रॉफी सोबत मला सोबत.
हो मी मी बोललो ट्रॉफी सोबत पांड्यानी फोटो काढला नाही. ती बोलते, ती समजली उत्तू सोबत कधी फोटो काढला पांड्यानी. <laughs> चला तर हे आमच्या कॅमेरामधून तुम्ही पाहताय, हे मेट्रो स्टेशन आहे मतार कदीमचा. आणि मतार कदीमला आम्ही आलोय थोडंसं चाट खाण्यासाठी. आम्हाला बॉम्बे चौपाटी I guess आता मतार कदीमलाच मिळेल म्हणून इकडे आलो. बॉम्बे चौपाटीला कुठे काय बोलली ती? एक्झिट एक्झिट टू म्हणजे हा हा थ्री फोर तो वन आणि हा हा टू.
एक्झिट टू म्हणजे हा थ्री फोर आहे. हे बघा म्हटलं
आ इकडे चला.
इकडे
कसा कसा कसा
इकडे
झालं असं झालं असं. मी आपला पुढे एकटाच चाललोय, मागून काय दिसतच नाही. काय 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 काय
वरती कसं दिसतं हवेतून गेल्यासारखं.
हो का? गाईस गाईस
गाईस बघा हवेतून चाललंय.
चल बाळा, मॅगडी बिगडी काय नाही इथे. हे बघा इथे इथे हे बाजूला आहे, इथे जायचंय आपल्याला.
अच्छा मग कुठे बाळा? अच्छा अच्छा इथे जायचं आपल्याला.
हो
तिकडे
काय
Family full food centre
food centre कुठे? हा
हे वाटतं सगळं.
ओ तू हे सर हे बघ काय आहे ते. काय हे सर महाग आहे सगळं?
पैसा सगळा महाग आहे.
नाही सस्ता असं. हा बघ, हा चाट आपला इकडं चाट आपल्याला इथं खायचं आहे. बॉम्बे पाणीपुरी, दाल बटाटा पुरी, दही मसाला पुरी,
दही, चटपटा भेलपुरी, मसाला पुरी, सेव बटाटा पुरी, शाही दही वडा, स्टफ दही कचोरी, मसाला कचोरी,
चटपटा भेलपुरी. महंगा है सारा सब महंगा.
एक्स्ट्रा बट
मॅगी मॅगी नको, आपण घरी बनवू, चांगली बनवतो. एक्स्ट्रा ओके.
पावभाजीच आहे.
कुठे आहे पावभाजी?
This extra pav, extra भाजी.
हा पावभाजी तर पावभाजी खायची का काय खायचं? पावभाजी घरी बनवूया आपण.
नको, मला नको पावभाजी.
इथे वे इथं वेगळं बनवूया काय तर. इथं काय खायचं? मला पाणीपुरी.
ठीक आहे मग.
तुला?
मला पण.
ए वेगवेगळं घेऊया बाळा.
हम्म,
आलू टिकी चाट.
छे मला नाही आवडत ते.
मग मग काय पाहिजे? लगेच फिक्स असतं, म्हणजे दोन सेकंदात आपण ठरवतो. इथं एक तास जाईल तर तिला माहिती नाही पडणार काय खायचंय. काय
कचोरीच घेऊया.
तुझं बघ, माझं मी बघितलंय. काय खायचंय तुला? पाच मिनिटं झाली.
मला कन्फ्युजन असतं मी कुठं आल्यावरती, मला समजतच नाही मला काय खायचंय.
अनाड इथे काय खाणार बोल लवकर. आलो इथे बॉम्बे चौपाटीला. ये बट लवकर ये. भूक लागली मला.
कचोरीच घेऊया.
ती बोलली इथे म्हैसूर म्हैसूर मसाला डोसा.
हा मग चल म्हैसूर मसाला डोसा घेऊया.
बोल लवकर.
लसूण मसाला डोसा घे.
शुअर हा?
हा भेलपुरी.
लवकर.
चल भेलपुरी घे.
भेलपुरी हा? ओके. एक एक पाणीपुरी और एक वन चटपटा भेलपुरी. मी हा कार्ड देतो तो मेट्रोचा.
तोच दे, त्याच्यातूनच गेले पाहिजे पैसे.
मेट्रोच्या ह्याच्यात ना थोडी जाणार आहे, एटीएम मधून जा.
माहिती आहे मला.
नुसती भांडणं, दोन दोन मिनिटाला भांडणं आहेत, फक्त मारामारी व्हायच्या बाकी आहेत.
बघू. ट्वेंटी फोर झाले आपले. तिचा मेनू कार्ड रिटर्न दे.
काय करायचं
महिन्याभराचा खाऊ मुंबईला,
महिनाभर. पन्नास रुपयाला प्लेट आहे ना एक.
रोज खाल्ले तरी.
मुंबईला कितीला? पन्नासला आहे.
खूपच कॉस्टली कॉस्ट कॉस्टली आहे, खूपच कॉस्टली आहे. बोबडी भर वाढली.
का बरं बोबरी का बोलली तुझी? बोबरी का बोलली होतो? बोबरी का बोलली?
प्राईस बघून बोबडी पण वाढली.
प्राईज बघून आपण तिथे बसून खाऊया.
अजून हे नाही घेतली आपण कॉफी विदाऊट शुगर वाली.
<laughs> मोठी लोक, मोठी बात आहे बाई. कॉफीवर आली डायरेक्ट. कतारला आली काय डायरेक्ट कॉफी,
नाही, मी पहिले पण नव्हती घेत, माहिती आहे तुझं. चहा घेतलाय
डायरेक्ट कॉफी. ते पण कोणती कोणती?
Without sugar.
Without sugar black coffee की काय मग? Normal coffee but without sugar. ऐ ग, <laughs> मी बारीक होणार आहे काही झालं तरी.
झाली
झालीस
बाईक बो बाईक.
हो. ते काय ते तर नॉर्मल आहे ना.
ओहो, डॅन टॅडॅन टॅडाडाडा. इथं ठेव. आली.
तिथे बसून खाऊया, चल तिथे.
कुठे? ओके.
कॉफी घेतो जाताना घे ना मग, ते पियत पियत जाऊ. इथे बसू, इथे बसूया. काय बोलते? मी आलो स्पून आणायला, कारण स्पून पाडला ना तिथे. <laughs> तिला धीर नाही, तोंडात गेलेला दिसतंय मला काहीतरी.
नाही, ओपन करते.
नाही नाही, ते काय मग तिकडे का असं मग हे हे बघ प्ले. <laughs> थोप नाही दिला, थोप. चला मंडळीनो या, आम्ही पाणीपुरी खातोय आणि भेल भेलपुरी खाल्लंय ना, मस्त ना.
हो मी
आ बघ एवढा तो उघडतोय. चला मंडळी, तो आम्ही खातो पाणीपुरी, तुम्ही सुद्धा खायला या. आणि जर कतारला असाल तर I guess सगळ्यांनाच माहिती आहे बॉम्बे चौपाटी. सगळ्यांचे वेगवेगळे त्याच्यावरती काय बोलतात वेगवेगळे ओपिनियन आहेत, रिव्ह्ज आहेत.
रिव्ह्यू
आता आम्ही ट्राय करतोय आज. चला बॉम्बे चौपाटी ओके आहे, पण आपल्या मुंबईसारखी टेस्ट नाही आहे, नॉर्मल नॉर्मल आहे ना.
नाईस.
आम्हाला आता खायचं होतं असं काहीतरी, खूप दिवस झाले म्हणून आलो होतो आम्ही टेस्ट करण्यासाठी ना. तिचं काय माहिती नाही, ती आताच आले मुंबईवरून, तिने खाल्लं असेल. चला
आपल्याकडे रगडा भाजी असतो.
रगडा ना, इथे रगडा नाहीये भाऊ. आलू टिकी काय तेच आहे ना रगडा?
वाटाण्यांचा मिळतो ना, ह्याच्यात टाकून ते लोक देतात.
ओके. तर आणि आमच्या बॅक साईडला एक फॅमिली फूड सेंटर आहे. चला एक बनवूया आपण. हा जाम थंड आहे, पाणी आहे ना जो जास्त थंड आहे, म्हणजे फ्रीज मधून तिने दिला नाही का काय काय समजाय नाही.
हम्म.
तो काय एकही नाही, मागं नुसती दमकवते तिकडे. ए फुटली तुला माहिती आहे, म्हणजे असं मुंबईच्या रोडला बसलोय आणि फुटपाथवर बसून खातोय तसा फील येते मला. बट हे फुटपाथ नाही आहे, चांगलं काय आहे इथं कोणी आलं आपल्याला उठवू शकतो. तर जा लवकर ऑर्डर दे, तुला खायचे आहे ना, जा. का ऑर्डर तुला द्या सांगतोय म्हणून नको जाऊ दे.
नाही नाही तसं नाही.
हो हो हो.
नाही
मग काय तसं तिला ऑर्डर द्या सांगतोय ना म्हणून जात नाही.
नाही नाही नाही
<laughs>
खरं सांगा, त्यांना कशाला सांगायला पाहिजे.
जा मग जा, हे घे जा.
तुले म्हणे घेतला त्याने दोन.
कार्ड देऊन पण तो काय बा हे नाही करत आहेस. ना अजून मला पण रिजेक्ट करते. म्हणजे घ्यायच्या वेळेस आपण सगळं घेतो, बट ऍट the end संपवायचं असतं ना, ते आपल्याला संपवायला लागतं. दमलो मी, टाकू नाही शकत, पैसे दिले खावाच लागणार,
<laughs> जेवू नको हेच का?
<laughs> जेवणार नाहीच का. पब्लिक बघ किती जमला, आणि हा सगळा पब्लिक ह्या बसने जाईल फ्रीमध्ये. म्हणजे हा सगळा पब्लिक जातो तिकडे, मागे राहतो लांब, आतमध्ये राहतो.
लांब.
दहा रियाल देण्यापेक्षा इथनं फ्री जातात सगळे. आर you sure तुला अजून काय नको आहे?
Yeah, I'm sure.
<laughs>
<laughs>
Sure
Sure.
Sure.
चापटावी ना तसे म्हणजे.
तुला काहीच नको आहे का? आता मराठीत विचारतोय, तुला काहीच नको आहे का?
मला बघ. हा मला हवंय, तुला एक चापटी द्यायची आहे मला.
शुअर. चला मित्रांनो, आमचं खाऊन झालंय आणि आम्हाला जायचं होतं इथे, बट नको, आम्ही थोडंसं पुढे चालत जातो जेणेकरून दोहा सेंटरला जाता येईल आम्हाला. तू तू कस
फिरायचा बोलला तुला लय मजा येते ना?
हा टाक माझ्या वॉलेटमध्ये.
का ठेवात मध्ये
पाकिट इकडे.
पॅन्ट खाली काढते.
अरे तिकडे नाही, इकडे. चला, पाकिटात पैसे आहेत की नाही माहिती नाही,
आहे.
असतील ना, जास्त असतील. धावत धावत आलो कारण क्रॉस करणं इथं इझी नाहीये, म्हणून तिकडनं धावत धावत आलो. सिग्नल लागला होता ना. हो
जमलं.
दमलो.
हा.
आता इकडनं तिकडे जायला थोडंसं टाइम जाईल कारण गाड्या खूप फास्ट येत आहेत तिकडनं. चलो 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 चलो, कोण नाही इकडे. फक्त क्रॉसिंग हे खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे बघून करावं लागतं सिग्नल वाईज, नाहीतर चलो वरती डायरेक्ट. हे म्हण म्हणतार कधी मेट्रो स्टेशनचं.
हे चार दरवाजे आहेत का? इकडून बाहेर पडले
हो, हा बाई एक, हा एक, तो तिकडे एक, तो तिकडे एक, तो तिकडे डायरेक्ट, म्हणजे चार चार डोअर आहेत.
आणि तो एक तिथे. बापरे, एका स्टेशनला चार डोर.
हो, म्हणजे अंडरग्राऊंड आहे.
म्हणजे हे सगळं खाली मेट्रो स्टेशन आहे.
हा सगळं अंडरग्राऊंड आहे, वाटत नाही.
बापरे,
हा ते का चार आहेत माहिती आहे? रोड क्रॉस करायला हे नाही आहे ना, म्हणून तिकडनं तिकडं, ज्याला ज्याला तिकडं तिकडे जायचं तिकडे तिकडे जा, असं आहे.
जायचं त्याने जा. माझा रेस्टॉरंट.
<laughs> तो माझा रेस्टॉरंट म्हणजे तुझा रेस्टॉरंट आहे का?
हो, माझा रेस्टॉरंट आहे माझा.
ओ तुझा रेस्टॉरंट आहे, माझा काय बच्ची का?
मी बघितलंय.
<laughs> बच्ची का बच्ची काय ना
मला
असेल. चल.
उल उलांच काहीतरी आहे ना तिकडे पण आहे.
हम्म.
सगळे शॉप क्लोज आहेत.
आठ वाजता ओपन होतील.
हम्म, नाही.
कधी उम मुगलिनाला चालत आलो, कारण जे खाल्लेलं आहे ते हा त्यासाठी आलो होतो. एवढं चाललं, आता आम्हाला नाही चालू आहे म्हणून आम्ही चाललो आता परत मेट्रोने. आणि हे टोयोटा सिग्नल, उम मोगलानी, ओम मोघलीना असं काहीतरी नाव आहे. या साईडला नजमा बोलला तो, तो त्याला नजमा. इथून सरळ गेलीस का तो अस्टर हॉस्पिटल आहे, नसीम अल रवाबी. हा नज काय बोलताय?
एकीकडे आपण इकडे
एकेकाळी हो आम्ही इथे राहायचो एकेकाळी.
जवळ सगळं
हो आम्ही आम्ही बघा कसे कसे गेलो. आम्ही गेलो झापूक झुपूक सुरत चव्हाण ना. ऐका, आम्ही काय केलं, मतार कदीमला गेलो. आता आम्हाला मनसुराला जायचं असेल तर मशरीफला जाऊन परत एक ग्रीन लाईन चेंज करा, म्हणजे मेट्रो चेंज करून तिकडे परत रिटर्न जावा. त्यापेक्षा बोललो दोहा जदीदला उतरूया आणि आणि चालत जाऊया दोन मिनिटावरती.
चालत
सो दोहा जदीदला उतरलो, दोन मिनिटावर नाही पाच मिनिटावरती आहे.
दोन मिनिटावरती तर नाहीच,
बाकी काय
मिनिमम सात मिनिटं तरी लागतात.
हो भाजी घ्यायची आहे, टोमॅटो बिमॅटो काय घ्यायचं आहे? नाही ना, सगळं आहे. चला मग इकडे गरज नाही जायची. आईस्क्रीम <laughs> घ्यायची आहे, चल नाही घ्यायची मग चला.
नाही घ्यायचे.
चला घरी जातो, त्यानंतर काय व्हिडिओ बनवू की माहिती ना मी लोक सांगतो. चला दमली. फायनली आम्ही आलो आणि आम्ही ते हे दिलं होतं, कपडे दिले होते म्हणजे अल्टर करायला. त्याचे घेतले पंधरा, दहा, पाच एकाचे आणि दहा एकाचे. महाग आहे. हो
सगळ्यांनी इकडे या.
हो दमलो ना, दमलो आम्ही खूप चाललो आज.